आमदार असतील, इतर पक्षातले आमदार असतील किंवा आम्ही स्वतः स्वतः असू, आम्ही ईओडब्ल्यूची आता चौकशी मागितली रस्त्याच्या घोटाळ्यांवर, ज्या निविदा दोन हजार तेवीस आणि चोवीस साली आल्या होत्या. तेव्हाचे मुख्यमंत्री कोण होते? ते घटनाबाह्य गद्दार मुख्यमंत्री होते. त्यांच्या देखरेखीत हे सगळे घोटाळे झालेले आहेत. आम्ही ईओडब्ल्यूची चौकशी मागितली.
अनेक प्रकरणामध्ये एसआयटी लागते, चौकशी माग- चौकशीची मागणी होते, एसआयटीज लागतात, पण
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
रिपोर्ट येत नाही अनेकदा.
मी हेच सांगतो ना, आता आम्हाला ईओडब्ल्यूची याच्यात चौकशी अपेक्षित आहे, कारण फक्त आम्ही नाही, फक्त विरोधी पक्ष नाही, तर काल सगळेच सत्ताधारी देखील रस्त्याची चौकशी मागत होते आणि रस्त्याची चौकशीची आता बैठक तर लागलीच आहे रस्त्यांची, अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी लावलेली आहे. पण मला आनंद आहे की आता कुठेतरी पुढे हलतंय. अपेक्षा हीच आहे की मुख्यमंत्री एका स्वच्छ कारभारासाठी आणि चांगल्या मुंबईसाठी ह्याच्यात निपक्षपाती एक ईओडब्ल्यूची चौकशी या रस्त्यांच्या निवेदनावर लावतील.
अ, आधी
केंद्रीय मंत्री नारायण राणे लगातार
मंत्री है क्या?
सर, मराठी अभी होते सर,
मराठी मराठीमध्ये सर, मराठी
निकाल दिया है क्या?
मराठीमध्ये होते.
हाँ.
सर सर कोरटकर प्रकरणामध्ये जर आपण
मराठीमध्ये खरं तर त्यांनी एक किस्सा सांगितला की उद्धवजींनी फोन केला मला असं.
बघा, कचऱ्यावर आपण लक्ष देतच नाही, काल पण सांगितलेलं आहे
सर, उद्योगांच्या संदर्भात
कोरटकर प्रकरणामध्ये जर आपण बघितलं तर ते बाहेर गेलं असल्याचं म्हटलं जात आहे, पण पासपोर्ट आता अ, त्यांच्या पत्नीनं दिलेले आहेत आणि कुठली कारवाई होत नाही.
तुम्हाला. तुम्हाला हे परत सांगतो, अबू आझमीचा विषय असेल, औरंगजेबचा असेल, मी असेल, सगळे हे जे काही काढतात ना, ते कोण कराड, अक्का कोण आहे, कोरटकर, सोलापूरकर, कोश्यारी, हे सगळे लपवायला करत आहेत. जेव्हा सरकारी पद्धत अपयशी ठरते किंवा सरकार अपयशी असतं, काही अकार्यक्षम मंत्री त्यांच्यासोबत असतात आणि खात्यातून काम होत नाही, तेव्हा मग काय करायचं, तर कॉन्ट्रोवर्सी करायची, म्हणजे बाकीचे महत्त्वाचे विषय लपतील. आज आपण पाहतोय सीबीएसईचा मोठा विषय झालेला आहे राज्यामध्ये, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, महिलांवर अत्याचार वाढत चालले आहेत, ती एस टीची बस सील तरी झाली आहे का, हा देखील एक प्रश्न आहे. आणि हे सगळं होत असताना जेव्हा सरकार चालवता येत नाही तेव्हा मग असे काही विषय काढायचे ज्याच्यातून आपल्यांचं सगळ्यांचं लक्ष विचलित होतं.
सर, उद्योगधंद्यांच्या संदर्भात एक प्रश्न आहे.
कृष्णा आंधळे शंभर दिवस झाले तरी फरार आहेत, अद्याप सापडले नाहीये.
कोण कोण
कृष्णा आंधळे, संतोष देशमुख प्रकरणात.
शंभर दिवस सरकारला पण झालेत, मग शंभर दिवसात सरकारने केलं काय? आणि मग भाजपचा जो वचननामा होता त्याचं पुढे काय?
सर, महाराष्ट्रात उद्योगधंद्यासंदर्भात एक माहिती समोर येते. जवळपास सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट जे उद्योगधंदे आहेत ते संपुष्टात आलेले आहेत. यामध्ये छोटे sector, small sectors आणि एमएसएमई सगळे.
M S M E सगळे आहेत. पण ह्याच्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे ना, जसं नागपूरमध्ये दंगल घडवली गेली, ही कोणी घडवली दंगल? सरकारमधलेच काही असे एलिमेंट्स आहेत का, डीप स्टेट आहे का ज्यांना मुख्यमंत्र्यांना अंडरमाइन करायचं आहे? कारण मुख्यमंत्री आपण एका बाजूला बोलतोय की आम्ही विरोधी पक्षाला सोबत घेऊन काम करू, ते बोलतायत आम्हाला राज्यात गुंतवणूक आणायची आहे, पर्यटन वाढवायचं आहे, हे सगळं एका बाजूला होत असताना दंगली जर घडायला लागले, असे जे राजकीय वातावरण एकदमच गढूळ व्हायला लागलं, तर कोण गुंतवणूकदार येणार आहे, कोण पर्यटक येणार आहे आपल्या राज्यामध्ये?
वर्तम
कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्र्यांची पोझिशन अंडरमाइन करायची, त्यांच्यानंतर बोलून आग लावायचा प्रयत्न करायचा, हे काही बघतोय आपण.
वर्तमान लपवण्यासाठी इतिहासाचा वापर केला.
शंभर टक्के. आणि भविष्य किती गढूळ बनवून ठेवलं यांनी, त्याच्यासाठी इतिहासाचा वापर केला जातो.
क्या आदित्य ठाकरे कोई सर आदित्य ठाकरे कोई लीगल एक्शन लेंगे, जिस तरह के आरोप उन पर लगाए जाते हैं हमेशा?
आता परत तुम्ही बॅटिंग करा. देखो, मैं मुंबई महानगर पालिका को फोन करते थे कचरा उठाने के लिए, वही है. आइए,
रामदास आठवले स्वतः बोलताय की देवेंद्र फडणवीसांच्या आजूबाजूला जे लोक आहेत जे त्यांना टार्गेट करतायत, हे रामदास आठवलेच बोलतायत.
हेच तर मी सांग हे हे मी पण बोललोय, उद्धव साहेब पण बोललेत, म्हणजे आता सगळ्यांना दिसतंय. आशा एकच आहे, मुख्यमंत्री पण पाहतील.